जरांगेंनी काल डोकं चालवलं म्हणून आज कराडांचा बाजार उठला. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील 8 आरोपीवर मकोका लावण्यात आलेला होता. मात्र ह्यातील मुख्य आरोपी आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक असलेले वाल्मिक कराड यांना सूट दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले होते. कुठंतरी प्रशासन हे वाल्मिक कराड यांना ह्या प्रकरणातून बाजूला काढण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप धनंजय देशमुख यांच्याकडून करण्यात येत होता. त्यानंतर धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे की ह्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड यांना जर सुट्टी मिळत असेल तर आमचं जगणं देखील खूप मुश्किल होईल, कारण ह्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड यांना सुट्टी मिळाली तर ते आम्हाला सोडणार नाहीत. त्यापेक्षा आम्ही आमचाच स्वतःचा जीव देतो आणि उद्या आम्ही सकाळी मस्साजोग येथील गावाच्या लगत असलेल्या टावरवर चढून आत्महत्या करतो, असा इशारा धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेला आहे. मात्र या पाठीमागचा मास्टरमाइंड जर कोणी असेल तर ते म्हणजे मनोज जरांगे पाटील असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांनी या प्रकरणामध्ये एक गनिमी कावा टाकून सरकारला झुकवण्यास भाग पाडल्याचं देखील बोललं जात आहे. ते म्हणजे काल धनंजय देशमुख यांनी उपोषण केले, त्यानंतर प्रशासनाला झुकावं लागलं आणि SITमधील काही संलग्न आरोपी असलेले कराड यांच्याशी असलेले संबंधित अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली असून SITमध्ये नव्याने काही अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या अधिकाऱ्यांचा समावेश केल्यानंतर आज केज न्यायालयामध्ये वाल्मिक कराड यांना हजर करण्यात आलेलं होतं. ह्यामध्ये त्यांना 302च्या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आला असून त्यांच्यावर मकोका देखील लावण्यात आलेला आहे. जर मनोज जरांगे पाटील यांनी गनिमी कावा जर चालवला नसता, धनंजय देशमुख यांनी एक दिवसापूर्वी जर उपोषण केलं नसतं तर कदाचित वाल्मिक कराड ह्या प्रकरणातून सुटले असते. परंतु काल धनंजय देशमुख यांनी केलेल्या उपोषण आणि मनोज जरांगे पाटील यांनी चालवलेल्या डोक्यामुळे प्रशासनाला झुकावं लागलं आणि वाल्मिक कराड यांच्यावर 302 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्यावर मकोका देखील लावण्यास भाग पाडलेला आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असंच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.